मोटरसायकल लावण्याच्या कारणावरून एका तरुणाला गवत कापण्याच्या विळ्यानं वार करून जखमी करण्यात आलं.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सहा जानेवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास देशमुख पाटील वस्ती इथं सूरज किरण बनसोडे वय सव्वीस राहणार देशमुख पाटील वस्ती याच्या चुलत्याची मोटारसायकल एम एच तेरा सी सी अठरा शून्य पाच ही त्यांच्या ओळखीचा प्रणव तुकाराम बनसोडे याला देऊन गाडी सूरज बनसोडे याच्या घरासमोर लाव असं सांगितलं असता प्रणवनं गाडी त्यांच्या घरासमोर न लावता अनिल विष्णू माने याच्या घरासमोर लावली होती. सूरज बनसोडे हा घरी येत असताना त्याला गाडी ही अनिल माने याच्यासमोर लावलेली दिसली. गाडी कुठं लावायला सांगितली होती असं म्हणून शिवीगाळ करत असताना अनिल विष्णू माने, प्रदीप विष्णू माने, प्रशांत विष्णू माने, सुनील विष्णू माने सर्व राहणार देशमुख पाटील वस्ती यांनी घराच्या बाहेर येऊन कुणाला शिवीगाळ करतो, आम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का असं म्हणून सूरज बनसोडे याच्याबरोबर वाद घालून प्रदीप माने यानं त्याच्याजवळ असलेल्या गवत कापण्याच्या विळ्यानं सूरजच्या उजव्या बाजूच्या कमरेवर मारून जखमी केलं. तर अनिल माने, प्रशांत माने आणि सुनील माने यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याबाबत सूरज बनसोडे यानं दिलेल्या फिर्यादीवरून अनिल माने, प्रदीप माने, प्रशांत माने, सुनील माने या चौघांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भालशंकर हे करतायत.